नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण स्वतः घर बसल्या मोबाईलवरूनच PF काढू शकतात आणि हा PF जो आहे तो जास्तीत जास्त कसा काढायचा आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर कामगारांना असे काही प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो, ते PF काढायला जातात पण त्यांना जेवढी पाहिजे तेवढी अमाऊंट निघत नाही. त्याच्यावरती मी सोल्युशन पण शेवटमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशा प्रकारे व कोणत्या प्रोसेसनुसार PF काढायचा आहे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Marathi Mahiti Wala येथे जाऊन तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून लेटेस्ट जे अपडेट येतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे असं काही पोर्टल आहे ते ओपन झालेलं दिसतं. आता इथं बघू शकतात वरची एक मेंबर ID आणि खालची एक दुसरी एक मेंबर ID. तर मित्रांनो, आपल्याला इथं अमाऊंट दाखवत आहे 10,314. आता याच्यातून किती निघतील तर तो तुम्हाला कसं चेक करायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे पासबुक वरती. आता ही 225 नंबरची मेंबर ID, थोडं खाली यायचं आहे. आता इथे बघू शकतात, आता आपल्याला नाही का जी विड्रॉल करायला एम्प्लॉईचे शेअर आहे ते 0 झालेले आहेत मित्रांनो, आणि जे एम्प्लॉयर शेअर आहे मित्रांनो ते 10,314 आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, आता जे अप्रूव्हल आहे, जे PF येत असतो तुम्हाला जे एम्प्लॉई शेअर आहे याच्यातूनच मिळत असतो. इथं जर तुम्हाला 0 अमाऊंट दिसत असेल तर मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा नाही, थोडं थांबायचं आहे 1-2 महिने आणि त्याच्यानंतर परत PF साठी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला फॉर्म कशा प्रकारे योग्यरित्या भरायचा आहे हे मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे बघू शकता आपण होमवरती गेल्यानंतर तुम्हाला माहित आहे होमचं इंटरफेस कसं दिसत असतं. त्याच्यानंतर आपण ऑनलाईन क्लेम वरती जात असतो. इथं क्लेम इथे बघू शकतात आपल्याला ॲडव्हान्समध्ये फॉर्म काढायचा आहे, तर आपण 31 नंबरचा फॉर्म हा भरत असतो आणि तोच फॉर्म इथे सिलेक्ट केलेला पण तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. तर इथं मित्रांनो इथं बघू शकता पूर्ण जी डिटेल आहे ती देण्यात आलेली आहे. इथं आपण ऑनलाईन क्लेम करण्याच्या पहिले आपण अकाउंट नंबर टाकून व्हेरीफाय करून पुढे प्रोसेस करत असतो. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर आता आपल्याला इथं जो 31 नंबरचा फॉर्म आहे तो भरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या कॉन्ट्रॅक्टचं किंवा जिथे आपण काम करत होतो ती मेंबर ID तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कधी पण तुम्हाला इनलेसच ऑप्शन वापरायचा आहे, जेणेकरून तुमचा PF आहे तो 3 ते 4 दिवसामध्ये जमा होत असतो. याच्या व्यतिरिक्त कोणताही ऑप्शन जर वापरता मित्रांनो तर तुमचा जो PF आहे तो येणार नाही. एखाद्या वेळेस तो PF येण्यासाठी भरपूर टाइम लागतो किंवा फॉर्म हा रिजेक्ट होत असतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं जी अमाऊंट आहे ती टाकून घ्यायची आहे. ती अमाऊंट टाकल्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे एम्प्लॉईचा तो टाकायचा आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही एक OTP साठी रिक्वेस्ट बटन दिसेल, OTP send करायचा आहे. तुमच्या आधारच्या मोबाईलला जो नंबर लिंक आहे त्यावरती तो OTP येईल. तो OTP टाकून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर एक जनरेट पावती होते, त्या पावतीची प्रिंट काढून तुम्ही घेऊ शकता किंवा PDF save करून ठेवू शकता मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, आता तुम्हाला जर सगळ्यात जास्तीत जास्त PF काढायचं असेल तर होमवर यायचं आहे परत. आता इथं आपली जी सर्व्हिस असते मित्रांनो, सर्व्हिस हिस्ट्री कॅल्क्युलेट करावी लागते. त्याच्यावरती जर गेलं मित्रांनो, इथे तुम्ही ID check करू शकता. जर तुम्ही 5 वर्षाच्या वरती जर तुमच्या PF अकाउंटमध्ये PF येत असेल, 5 वर्षाच्या वरती जर सर्व्हिस भरत असेल मित्रांनो, तर तुम्ही 70 ते 80% PF हा विड्रॉल करू शकता. जरी तुम्ही इथे बघू शकतात की तुमचं जर नाही का मेंबर ID म्हणजेच आपण पासबुकवरती गेल्यानंतर इथे जर तुमचं बॅलन्स 0 असेल तरी तुम्हाला या बॅलन्समधून पैसे निघण्यासाठी अप्रुव्हल मिळत असतं मित्रांनो. तर मित्रांनो, हा काही महत्त्वाचा पॉईंट आहे आणि ही काही महत्त्वाची अपडेट आहे. जे पण PF withdrawal करतात तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवून PF withdrawal करायचा आहे. जर तुम्हाला काही यामध्ये प्रॉब्लेम येत असतील तर मित्रांनो कमेंटमध्ये कमेंट करा, त्याच्यावरती मी सोल्युशन देणार आहे व त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवले जाईल. मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून ज्या नवीन अपडेट येतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि हा व्हिडिओ तुमच्या कामगार मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा.